कर्नाटकात अतिवृष्टीमुळे शेतपिकांचे मोठे नुकसान झाले आहे. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री सिद्धरमय्या यांनी पूरग्रस्त भागांची पाहणी केली. यानंतर त्यांनी नुकसान भरपाई जाहीर केली. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालाय. मदत व पुनर्वसन विभागाअंतर्गत नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेतपिके, शेतजमिनीच्या नुकसान मदतीसाठी केंद्र शासनाच्या ॲग्रीस्टॅक अंतर्गत मिळालेला शेतकरी ओळख क्रमांक बंधनकारक करण्यात आला आहे. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या मदतीकरिता राज्यातील कृषी अधिकाऱ्यांनी एक दिवसाचे वेतन दिले आहे. शेतकऱ्यांचे आंदोलन, कर्जमाफी, नुकसान भरपाई, ओला दुष्काळ जाहीर करण्याच्या मागण्यासाठी शेतकरी आणि शेतमजुरांनी बॅरिगेट बाजूला करत आयुक्तालयासमोर आक्रमक आंदोलन केलंय. मराठवाड्यात अतिवृष्टीचा फटका छत्रपती संभाजीनगर, जालना आणि बीड या जिल्ह्यांना बसल्यामुळे कपाशीचे शेत मोठ्या प्रमाणात नुकसानग्रस्त झालंय, तर त्यामुळे शेतकरी संकटात सापडलाय. अतिवृष्टीमुळे खरीप पिकांचा मोठा नाश, तर सोयाबीन शेंगा निबडल्या आणि कपाशीचे पीक बोंडाने लबडबून गेले असून शेतकऱ्यांची आर्थिक हानी होण्याची शक्यता. सिंधुदुर्गमध्ये अतिवृष्टी आणि वादळी स्थिती, तर देव बंदरात शेकडो मासेमारी नौका आश्रयासाठी थांबल्या. प्रशासनाचे मच्छीमारांना समुद्रात न जाण्याचे आवाहन. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नापणे येथील रवींद्र गावडे यांनी वर्षभर तीन पिकांचे नियोजन करून आदर्श उभा केला आहे. खरीपात भात तर उन्हाळ्यात कलिंगड, काकडी आणि कडधान्यांमधून ते अधिक उत्पादन मिळवत आहेत.